लाल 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 तापलाय तवा, तापलाय तवा, सांग पोरी पापलेट भाजू कवा. तर इथे बघताय बायकोचा प्रेम कसा उकलतंय मस्त प्रेमाने, आणि इथे बघताय बायकोचा प्रेम तापलाय तव्यावर.
बाय. जरा
तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात सर्व, बरे आहेत ना? तर have a good Sunday. आज रविवार आहे आणि आजचा ब्लॉग म्हणजे हाच असणार आहे की आजचा रविवारचा दिनक्रम आपला काय असणार आहे. तर मी मागच्या संडेला मी गावी गेलो होतो, तुम्ही तो ब्लॉग नक्कीच बघितला असाल. माझ्या बहिणीला मुलगा झाला, मी मामा झालो आहे आणि भाच्याला आणि बहिणीला बघण्यासाठी मी गावी गेलो होतो. तर तोच एक मी ब्लॉग बनवला होता. तर त्या ब्लॉगमध्येच आपण तुम्हाला मच्छी पण दाखवली जी आपण मुंबईमध्ये घेऊन आलो आहे. तर तीच मच्छी अजून आहे आपल्याकडे. तर तीच मच्छी आज आपण म्हणजे जवळजवळ आता आठवडा झाला, तर तीच मच्छी आता आपण प्रियंका आज काय करते त्या मच्छीतून, म्हणजे आपल्याजवळ सर्व कोलंबी आहे, पापलेट आहे, त्याच्यानंतर खेकडे आहेत. तर यामधला प्रियंका आज काय करणार आहे ते बघूया.
हॅलो.
तर हे सर्व प्रियंकाने आता वाटण्यासाठी केलं आहे. म्हणजे आपण जे खेकड्याचं कालवण करणार आहोत त्याच्यासाठी आता हे मिक्सरमध्ये लावणार, वाटण करणार. त्याच्यानंतर इथं तुम्ही बघू शकता, हां ते सांगतो.
बोला ना, कांदा, खोबरा, मिरची, कोथिंबीर.
तर इथं सरगा आहे, तिथं खेकडे आहेत आणि इथं बघू शकता तुम्ही कोथिंबीर आहे, कांदा आहे भाजून घेतलेला, त्याच्यानंतर भाजून घेतलेला आहे खोबरं, त्याच्यानंतर थोडेसे आपल्याला म्हणजे जे गरजेनुसार जे लागतील ते आहेत मिरच्या, आलं, लसूण.
अशी ठेवते 10 वेळा तो बघणं झालं. जाल अडकलं. हे बघा, इकडे बघा ना, जाल अडकलं इकडे.
हा बघा खेकडा बघा, जालं घेऊनच आलाय, मस्त मोठी मोठी खेकडे आहेत बघा.
सोडा ना.
आणि इथं बघताय प्रियंका मच्छी कटिंग चालली, सरगा कापते सरगा.
आणि वाटणमध्ये
तर फायनली कटिंग झाली खेकड्यांची. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघता पापलेट सरग्याची कटिंग आणि हा तुम्हाला माहिती आहे लसूण वगैरे जे काय घेतलेलं आहे ते सर्व वाटण वगैरे करून या खेकड्याच्या कालवणात टाकायचं आहे आणि हे फ्राय करायचे आहेत मस्त. प्रियंका, एवढे सर्व फ्राय करणार आपण?
हो, सर्व संध्याकाळला पण होईल ना, कालवण पण संध्याकाळला होईल, फ्राय पण.
अच्छा, म्हणजे दोन टायमाचं एकच करायचं आपण, एकदाच करायचं.
म्हणून तर ते वाटण जास्त.
बघितला, काम वाचवते काम बायको.
मग तुम्ही काय मला मदत करणार नाही,
संध्याकाळचा हो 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 मदत, संध्याकाळचं काम वाचवतंय.
मग मी एकटीच करणार आहे.
म्हणजे ते जेवण आहे ना ते कालवण आणि फ्राय हे सर्व एकदाच, म्हणजे दोन टायमाचं आत्ता करायचं, संध्याकाळी फक्त डायरेक्ट खायला बसायचं, बस डायरेक्ट दोन टायमाचं. वा रे वा, मानलं पाहिजे, मानलं पाहिजे बायकोला.
हा चला साईडला मला वाटण करायचं.
हे बघा आपला कार्यक्रम महाराष्ट्राची हास्य जत्रा आपला फेमस आहे, कधी पण बघा, एनी टाईम आपला हेच टीव्हीवर चालू असतो. तुम्ही मागे भरपूर व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आपला हेच चालू असतो कार्यक्रम. नाहीतर कधीतरी क्वचित आपण गाणी वगैरे लावतो हिंदी मराठी, तर नाहीतर हे तर आपला काय त्या टीव्हीच्या बोलतो ना पाचवीलाच पुजलेला आहे, चालूच असतो. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि 13.
काय काम करता?
10 मी खाणार, 3 तू.
पहिलं मीठ टाकलंय, त्याच्यानंतर हळद,
हळद लावित ग पापलेटला,
ही हळद,
ही हळद आणि यो मसालो.
मसाला. त्याच्यानंतर आपण चिंचेचा रस टाकू.
चिंच टाकलेत नाही हो? दाखव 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 चिंच, दाखव चिंच. हे बघा चिंचचं पाणी बघा, चिंचचं पाणी लावतोय बोट्यांना मस्त. कुठली पण मच्छी आम्ही फ्राय करताना ना आपण हेच चिंचचं पाणी किंवा
चिंचेचा किंवा कोकमचा.
कोकमचं पाणी रस्सा. टाईम झालेला आहे. खेकड्यांचा गरम पाण्यात जीव टाकायला तयार झालेले आहेत. हे बघा.
काय पण काय बोलता,
<laughs>
कालवणाच्या रश्श्यामध्ये खेकडी टाकते असं बोला.
नाही नाही, खेकडी खेकडी.
जीव काय किरवी बोला तुम्ही, ते येड लावून सोडता मला.
हां, माझं कामच आहे बघा. तर मित्रांनो बघू शकता इथं किरवी टाकतात गरम पाण्यात जीव, आत्महत्या करतात सर्वजण बघा. हा हा हा, एकच नंबर. चला आता हे सर्व कालवण झालं की तुम्हाला नंतर दाखवतो. आणि इथं फ्रायची रेडी झालेलं आहे फ्राय करण्यासाठी. आता ह्याला पण आपण फ्राय करून घेऊ आणि मग तुम्हाला दाखवतो. तर असाच आपला हा संडे आहे ना, संडे आपला कधी नेहमी बघायला गेलात ना तर आपला हा असाच संडे असं काहीतरी असतो. म्हणजे काय ना काय आपला नॉनव्हेजचा बेत चालूच असतो. आणि त्याच्यामध्ये प्रियंका खूप मेहनत घेत असते आणि जेवढं प्रेमाने बनवते तेवढं प्रेमाने चिडते पण माझ्यावर कधी कधी. असो,
तुम्ही करतात तसे, तुम्ही उगाच नाही चिरत,
हो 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 हो,
स्वतःच नाही सांगत.
पण असो, बिचारी बायका भरपूर घरात कामं करतात. आपण काय कामावर, सकाळी कामावर जायचं, रात्री यायचं, हेच काम आपलं. सकाळी उठणार, नाश्ता बनवतात आपल्यासाठी, त्याच्यानंतर कपडे धुतात, भांडी धुतात, दुपारचं जेवण करतात.
भांडी धुतो आम्ही. भांडी
काय भांडी ना धुत म्हणजे <laughs> तुला काय, कपडे धुतात, भांडी धुतात असं बोललो मी.
तुम्ही काय बोललात? कपडे. हो,
तुला काय बोलायचं आहे? मी भांडी धुता असं काय नाही मंडळी, कधी कधी धुवायला लागतात. तसंच काय प्रॉब्लेम असलं तर कधी कधी भांडी कपडे पण धुवायला लागतात, असं काय नाही. आणि मी पण करतो की नाही, करतो की नाही?
मी नसल्यावर करता, मी असल्यावर नाही करत.
घरात थोडी मदत करता.
केलाय हा, तरी पण मी कितीतरी वेळा केलाय. मग तुला जेव्हा म्हणजे तुझी तब्येत बरी वगैरे नसेल तेव्हा मी नक्कीच केलं आहे.
करता करता.
भांडी पण धुतली, कपडे पण धुतलेत, पाणी पण भरलं आहे सगळं.
हो, पाणी पण भरला.
हां, आणि माणस करायला पाहिजेत एक्सपिरियन्स. तो मला पहिला एक्सपिरियन्स आहे जेव्हा मी पहिला एकटा रूममध्ये राहायचो मित्रांसोबत. मग वेळेनुसार माणसाला सर्व करायला पाहिजेत.
बरं, आता मी फ्राय बनवते, तुम्हाला इथे यायचं आहे.
लाल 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 तापलंय तवा, तापलंय तवा, सांग पोरी पापलेट भाजू कवा. ये कडक. आणि इथं बघताय एकदम कडक. कसा वाटतंय ना मटणाचा रस्सा.
म्हणून त्याला खूप लावलाय.
अह, बायकोचं प्रेम बघा कसा उकलतंय, बघा कसा कडक. तर इथे बघताय बायकोचा प्रेम कसा उकलतंय मस्त प्रेमाने. आणि इथे बघताय बायकोचा प्रेम तापलाय तव्यावर.
बाय. जरा तिकडे घ्या ना तुम्ही.
आहा हा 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 हा, वा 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 वा. अग ग ग ग ग ग ग ग, अगं बाय म्हणजे वा वा वा, काय ते प्रेम होतू चाललंय, नवऱ्यासाठी सर्गा फ्राय करतय. मंडळी, तुमच्या पण जिभेला पाणी सुटलं असेल बघा. पाणी सुटलं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा की कोणाकोणाला आवडलंय पापलेट आवडतो ते.
पापलेट सर्वांनाच आवडतो.
तुला काय काय आवडतंय?
मला खेकडी आणि कोलबी.
खेकडे आणि कोलबी हेच आवडतंय. चला तर मित्रांनो, मस्त एक खुशखबरी आहे. प्रियंकाला फक्त कोलंबी आणि खेकडी आवडते. आणि तुम्हाला दाखवतो पहिला मी, कोलंबी पण आहे आपल्या फ्रीजमध्ये.
मला खेकडी आणि कोलंबी.
आणि आता ती ही खेकडीच खाणार आहे आणि आपण पापलेट खाणार आहोत.
पापलेट कसं खाणार? पापलेट पण खाणार.
पापलेटची एक पण पीस त्याला पापलेटचा पण देणार नाहीत तिला, तर पापलेट आपणच खाणार आहोत. टोटल 13 पीस आहेत मित्रांनो आणि 13 पीस आपणच खाणार आहोत. हिला फक्त हे बघा, फक्त खेकडा देणार आहोत आपण तिला खायला. आणि इथं आपले आयटम बघा कशी तयार होते. ये कडक,
जास्त कडक नको ना, आता सॉफ्ट.
जास्त कडक नको का, कडक नको करू. जेवढे बोटे फ्राय केलेले नरम असतात ना तेवढे खायला चांगलं लागतं, खायला जरा बरं वाटतं. कडक नाही करायचे, कडक नाही कसं माहिती आहे, टेस्ट नाही लागत, बोटी कडक होऊन जाते, मग ती टेस्ट समजून नाही येत आपल्याला आणि खायला पण मजा नाही येत.
म्हणून तर. हम्म. हम्म. हम्म.
ओहो, टोटल 13 बोटे आहेत, तुला फक्त त्यातले 3 बोटे.
हम्म.
हां, बाकीचे 10 बोटे मी खाणार.
ते खा.
हे बघा कशी टेस्ट करून बघते बघा. कर कर एकदा, कर एकदा,
कशाला असे व्हिडिओ टाकू नका.
एकदा कर, एकदा कर. तुला अशीच टाकणार व्हिडिओमध्ये, तुला अशीच व्हिडिओमध्ये टाकणार मी.
पण तुम्ही असं टाकू नका यार, बरोबर नाही वाटे, असं टाकू नका. म्हणून मी चमचा घेतलेला मागाशी.
अगं घे ग, जरा टेस्ट करून दाख, बघ ना कसं आहे ते.
चल नाही,
अगं घे ग, कशाला लाजतच, घे टेस्ट कर घे. मी काय नाही बोलणार घे तुला.
तुम्ही काय नाही बोलणार आणि मध्ये टाका.
अगं घे ग पोरी, जरा चिल कर चिल कर चिल कर, कालवण जरा चेक कर चेक कर चेक कर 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 घे.
चिकन मसाला पाहिजे होता मला. तुम्ही जरा इथल्या इथे दुकान आहे का?
चिकन मसाला रे कशाला चिकन मसाला, हल्दी टाकलीस, मसाला टाकलास, आपला कोली मसाला टाकलास आणि चिकन मसाल्याची काय गरज आहे? अरे कोल्यांचा मसाला म्हणजे आहा आहा,
काय झालं? चिकन मसाला
जिथं कोल्यांचा मसाला आहे ना तिथं चिकन मटन मसाला हे सगळे फेल आहेत, फेल.
हे घ्या.
चला तर मित्रांनो, मस्त आपलं कालवण वगैरे होते, कालवण होते, फ्राय होते. त्याच्यानंतर कालवण फ्राय झाल्यानंतर जेवायला बसणार. प्रियंकाने कशा पद्धतीत केलं हे तुम्हाला सर्व दाखवलं आहे. आणि आता झाल्यानंतर म्हणजे फ्राय कालवण हे सर्व झाल्यानंतर टेस्ट आपण करणार आहोत. प्रियंकाने कशी टेस्ट म्हणजे काय टेस्ट आहे कालवणाला आणि फ्राय केलेल्या बोट्यांना, सरग्याचा बोट, सरग्याचे बोटे काय.
बोलताय ना, हे काम नाही करणार. तिकडे घ्या,
प्रियंका पिसाळली आता.
तिकडे घ्या कॅमेरा. मी दुकानातून जाऊन येते.
कशाला
आता मला कशाला घेता तुम्ही?
मग तू कुठं चाललीस?
दुकानातून जाऊन येते.
काय आणायचं आहे?
चिकन मसाला. तुम्ही भाव खादे, एक काम करणार नाही.
ओ भाव खादे नाही, आम्ही आता पापलेट खादे हो.
जरा जा इथे.
तर चला, जेवढे पण साईडला बोटे गेलेले आहेत ते सर्व फ्राय झालेले आहेत आणि हे मध्ये टाकले ते आता फ्राय होत आहेत.
मी भांडी घासली होतो. भास केला.
तर एकंदरीत जेवण प्रियंकाने कंप्लीट झालेलं आहे, म्हणजे फायनली जेवण आपलं झालेलं आहे. फ्राय झाली, कालवण झाली. त्याच्यानंतर प्रियंकाला पाहिजे होता चिकन मसाला. प्रियंका दुकानावर जाऊन तिने चिकन मसाला आणला आहे. मला पाठवतं, मी काय जात नाही. आपण कधी होतं जेवण, कधी फ्राय होते, कधी कालवण होतं, त्याची वाट बघतो आणि कधी जेवायला बसतोय असं झालं आहे मला. तर चला, एकंदरीत सर्व जेवण आपलं झालेलं आहे. आणि आता झाल्यानंतर आता जेवणाचे किती वाजले प्रियंका? किती वाजले?
1:30 वाजला असेल ना? 1:30 1:45.
हां, 1:30 ते 1:30 2 तर वाजलेच आहेत, म्हणजे जेवणाचा टायमिंग झालेला आहे आपला. तर चला मस्त आता जेवून घेऊया. प्रियंकाने केलेलं कालवण फ्राय, त्याची टेस्ट तुम्हाला मी सांगतो, टेस्ट करू आपण, त्याची टेस्ट सांगतो तुम्हाला. कारण म्हणजे तसं पण टेस्ट करायचं म्हणजे तुम्हाला फक्त सांगण्यासाठीच टेस्ट, कारण प्रियंका ही नेहमीच चांगलंच बनवत असते. फ्राय बोला, कालवण बोला, चिकन बोला, मटन बोला, जे पण काय बनवते, भाजी वगैरे, व्हेज नॉनव्हेज जे पण काय बनवत असते ते कधी पण नेहमी भारीच बनवत असते. मस्त एकदम मटणासारखा रस्सा झाला आहे खेकड्यांचा कालवणाचा. आणि इथं बघू शकता पापलेट फ्राय. ओ हो, अंडा बघ प्रियंका, अंडा लय भारी झाला आहे,
असं काढू नका, मधून काढू नका.
अंडा लय भारी झाला आहे फ्राय. हो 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 हो.
झोपून काय करता?
अंड्यापेक्षा अंडा भारी लागला मच्छीचा.
सरगा इथं बघताय कांदा गाजर आणि इथं बघताय प्रियंका जेवायला हजर.
म्हणजे काय मीच केलंय.
अह, तूच केलास मग तूच खाणार.
टोप
हे घे तुला एक, हे बघ अंडा दिलाय तुला, आता नंतर बोलशील तुम्हीच खाल्ला म्हणून. तुला अंडा वाटत नाही आहे. हाय हाय, भेटला भेटला, हा बघा आपल्याला भेटला एक. मस्त, वा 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 वा. मंडळी बायकोचा प्रेम बघा, हा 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 हा. ताटात कसा फुलून दिसतोय बघा बायकोचा प्रेम, एकच नंबर. तर मंडळी या जेवायला तुम्ही. मी आता जास्त काय बोलत नाही, मला लागली भूक. असा मस्त मटणासारखा रस्सा केला आहे. मटण सोडा, मटणाला आपण आपली मच्छी झक मारतोय, म्हणजेच मटणापेक्षा आपल्याला मच्छीच प्यारी असते कधी पण. आणि मला तर मच्छीच आवडते, मच्छीशिवाय माझं काही जेवण जात नाही ना प्रियंका. तर मंडळी चला, मी आता जास्त बोलत नाही, माझ्या पुढे आलाय, मी जेवून घेतोय.
तुम्हाला रोज मच्छी लागते.
मस्त गरम गरम पापलेटची फ्राय आहे आणि खेकडाचा कालवण आहे.
तुम्ही पण जेवायला या.
आणि हे बघा इथं गाजर कांदा, तर भारी एकदम बायकोनी जबरदस्त प्रियंकानी केलं आहे. तर तुम्ही पण जेवायला या. आणि व्हिडिओ तुम्हाला ही आवडली असेल, म्हणजे आजचा आपला हा सकाळ, आता किती वाजलेत?
वाजलीच ती 2, 2:15.
हां, तर मंडळी आता जेवायचं काय मी थांबू नाही शकत, कारण आणि जास्त काय बोलू पण नाही शकत. तुम्हाला जे काय होता म्हणजे आम्ही जे काय आमचा दिनक्रम होता आजचा, तो तुम्हाला मी दाखवलं आहे सर्व या ब्लॉगमध्ये. आणि आता तर प्रियंकाने जेवण वाढलं आहे, आता काय थांबवत नाही आणि काही जास्त बोलवत नाही, त्याच्यामुळे तर भूक लागली आहे. आणि हा असं ताट भरलेला बघून मच्छीचा, बाप रे लय भूक लागली. आता मी मस्त जेवतो, तुम्ही पण जेवायला या आणि असेच नेहमी आपल्या व्हिडिओना प्रेम देत राहा, चांगले आपले व्हिडिओ पाहत राहा. आणि चॅनलवर जे पण आपले कोण नवीन असतील त्यांनी प्लीज लाईक करत जा, शेअर करत जा, चांगले चांगले कमेंट करत जा तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर. आणि चॅनलवर आत्तापर्यंत जे कोणी नवीन असतील तर त्यांनी नक्कीच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. तर इकडे बसली प्रियंका, प्रियंकाने भारी जेवण बनवलं आहे.
या जेवायला.
प्रियंका कसं वाटतं तुला? भरपूर दिवसांनी आपण पापलेट वगैरे आता खातोय आणि चांगली फ्राय वगैरे केली आहे.
चांगलं वाटतंय.
तुला म्हणजे बनवायचा पण तुझा काय प्रश्नच नाही बनवायला.
हा, बनवायला मला आवडतं ना.
हां, प्रियंकाला चांगले चांगले recipe व्हेज नॉनव्हेज चांगले चांगले बनवत असते आणि नेहमी टेस्ट ही तिची एकदम भारीच असते. तर चला मंडळी तुम्ही पण या जेवायला आता.
या जेवायला या मला.
हां, प्रियंका पण तुम्हाला जेवायला बोलवते, तुम्ही या जेवायला, आम्ही पण आता जेवतो.
हे पाचशे गोदरे बिदरे बघत नाही.
तर हां, तर त्याला काय झालं तर चला बोलायचं तर मी तरा बोलतोय.
मला भूक लागली.
चला तर मंडळी, आता मी पण जेवण घेतो, तुम्ही पण जेवायला या. मस्त जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता पुढ्यात ताट भरून ठेवलेलं आहे मच्छीचं म्हटल्यावर माझं काय, मला काय आता थांबवत नाही. तर चला या तुम्ही पण जेवायला. आणि आपला आजचा दिनक्रम किंवा आजचा आपला ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
कालवण एक नंबर झालाय.